गेल्या काही दिवसापूर्वी 17 संवर्गांतर्गत भरती झाली. या भरतीमधील 23 जिल्ह्यांमधील आदिवासी समाजातील पात्र उमेदवारांना रुजू न केल्यामुळं अनेक दिवसापासून नाशिक येथे आदिवासी तरुणांचं आमरण उपोषण सुरू आहे. अनेक दिवस होऊनही या आंदोलनाची शासनानं कोणतीही दखल न घेतल्यामुळं आज पेसा भरती संदर्भात नाशिक येथे सकल आदिवासी समाजाकडून मोठं जन आंदोलन सध्या सुरू आहे. या आंदोलनाला मारुती मेंगाळ यांनी पाठिंबा देत आंदोलनात ते सहभागी झाले आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Nashik.
पूर्वी महाराष्ट्रामध्ये 17 संवर्ग पेसा भरती महाराष्ट्रामध्ये झाली आणि त्या भरतीमध्ये इतर युवकांना जसं रुजू करण्यात आलं तसं महाराष्ट्रातल्या 13 जिल्ह्यांमधल्या आदिवासी समाजातील युवकांना जाणून बुजून या सरकारने रुजू करण्यात आलं नाही. त्याच्या निषेधार्थ जे पात्र उमेदवार होते, जे पात्र विद्यार्थी होते, त्यांचं 23 दिवसापासून नाशिक या ठिकाणी पेसाची भरती व्हावी या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू होतं. गेले महिनाभर या आंदोलनाकडे शासनाने कोणत्याही प्रकारचा निर्णय न घेतल्यामुळं, या आंदोलनाकडे कानाडोळा केल्यामुळं आज नाशकामध्ये लाखोंच्या संख्येनं या महाराष्ट्रातला आदिवासी समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे. आणि आमची सर्वांची एकच भावना आहे, एकच भूमिका आहे की महाराष्ट्रातल्या या तरुण बेरोजगारांना, युवकांना पेसामध्ये सहभागी करून घ्या. ज्यांच्या त्या ठिकाणी निवडी झालेल्या आहे त्या मुलांना त्या ठिकाणी नियुक्त करा, अशा प्रकारची मागणी घेऊन या महाराष्ट्रातला आदिवासी समाज या नाशिक शहरामध्ये या ठिकाणी दाखल झालेला आहे. लाखो आदिवासी बांधव या पेसाच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. हा मोर्चा इथून सुरू झालेला आहे. नाशिक आयुक्त कार्यालयावर हा मोर्चा या ठिकाणी जातोय आणि म्हणून या मुलांना पाठिंबा देण्यासाठी 13 जिल्ह्यातल्या मुलांच्या पाठीमागे हा महाराष्ट्र खंबीरपणाने उभा आहे हा संदेश देण्यासाठी या नाशिक शहरामध्ये लाखोंच्या संख्येनं हा आदिवासी समाज या ठिकाणी आज एकवटलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्या मुलांची निवड झालेली आहे त्यांना पेसा अंतर्गत भरती केला पाहिजे अशा प्रकारची आमची सर्वांची भावना आहे. शासनानं या मोर्चाची दखल जर घेतली नाही, या महाराष्ट्रामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन आदिवासी बांधवांकडून केलं जाईल. नाशिक शहर बंद पाडण्याची ताकद, क्षमता या आदिवासी बांधवांमध्ये आहे. हे चित्र संपूर्ण या नाशिक शहरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये 17 बिरसा मुंडांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पेसा भरती झालीच पाहिजे, पेसा भरती झालीच पाहिजे. एक तीर एक कमान.
पुनश्च एकदा विनंती आहे.